आयुष्यात कोण कधी निघून जात, तुम्ही जाल कधी.
नाही, मी तिकडे ना या गणपतीला ते या बी ज्याला त्याला कमेंट करतो आणि मेली का काय,
आम्हाला तेच सांगतो ना मग मी दरवर्षी येत जा.
मेली का काय असं वाटलं त्यांना.
जरा खरंच वाटेल. तर नाही आली तर त्याला खरोखर वाटत की तुम्ही
नाही खरंच मी पण जाणता ना, लोक बोलले असतील खरोखर मेली का काय.
नाही जे.
आम्ही बी देत कोण सारखा फोटो लावून बोलता.
मावशी माझी सख्खी सख्खी अशी जोडलेली नाही.
ओके.
एवढी
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आज आम्हाला दोन ठिकाणी जायचं आहे. अं, मी रेडी आहे, मम्मी मम्मी आणि वहिनी रेडी आहेत. आमची सगळ्यांची प- जाण्यासाठी धावपळ चालू आहे. इथं आरामान बसले. चल ना, तुझ्या मला लेट होले.
एक तास सात वाजता रेडी होल्या बघ मी सात.
ती बनियन आहे का दाखवा, ती बनियन दाखवा. मी इकडे घेणार नाही. अच्छा ती
पप्पानी
खायचं
नको खातो.
इकडे बघ मम्मी.
सो चलो आम्ही निघतो आता. अं, आम्हाला दोन ठिकाणी जायचं. नको नको खा मम्मी तू. आम्हाला दोन ठिकाणी जायचं आहे. भूक तर लागले पण मला शिरा खावासा नाही वाटत. दोन ठिकाणी जायचं आहे, आंबिवलीला आणि भालला. चला पटापट जाऊया आपण, काहीतरी खाऊन घेतो. सो चलो आम्ही रेडी आहोत.
आम्ही चाललोय गणपती बघायला. नाही
मी मोदक खाय घेऊन चाललो, मला गाडीन खावाला नाही बघ.
एक दे ना, एक दे ना दादा. तीन तीन पण
शानी होली शानी होली.
खाऊ दे घे ना ग, खाऊ दे खाऊ दे घे, आपण घरात असतो खातो
खावायचं, तीन पण खावायचं, तीन पण खावायचं.
जाता ते विनायक दिसते पिशवी, कारण मला कवर बदला.
अर्धा तरी दे.
सो आम्ही पोचलो आता आंबिवलीला. अं, मगाशी जेव्हा व्लॉग चालू होता तेव्हा कुठून तेव्हा भक्तीने ओरडा खाल्ला म्हणून व्लॉग बंद केला.
ए, मी नाही, मी नाही. यानी ओरडा खाला, यानी ओरडा खा, यानी ओरडा खाला, लगे पटकन ब्लॉग बंद केलं.
खोटी मम्मी मम्मी मला ओरडली मम्मी तू. मम्मी इकडे बघ, मम्मीची वेणी बघा तुम्ही मॅचिंग करून. काय वेणी बघा कशी मॅचिंग करून.
येणी मॅचिंग करून तोंड दाखवते.
अरे मम्मी वेणी पण दाखवली
तोंडाला
तोंड
तोंडाला.
तोंडाला यांनी बोलले.
येणी.
थांब मम्मी, मम्मी थांब,
मधून रस्ता नव्हता का रे बा?
हम्म
असं इकडनं मग रस्ता नाहीच नाही
आहे ना, आपण इकडे आपण वेगळे गलीन चाललो ना, बरोबर आहे.
मना मला तेच म्हणत होते. तू जोडीला म्हणून मुद्दाम याने फिरवीत आणले.
असू दे असू दे.
चालायचं.
चला <coughs> आम्ही पुढे जातो आता. हा
आहे ते आहे रे लेका, असं कसं
हा मला चिमण्या बोलू नको आता, मी गरुड झालो. हिला चिमणी बोल.
लेका लेका
हा मग हिला काय बोलशील?
मम्मी बेस कशी भरवायला येते तर खत नाही, प्रेमाशी भरवते.
असू दे मम्मी हिला, मम्मी नंतर हिला बरो गुड्डूला. आणि इकडे गाणी ऐकून खुश होली बघ कशी.
वाटेला रस्त दोन.
मंडप बिंडप घेतले काही.
आहे ना
नाचाची तयारी केली रवी.
बाबू, हे बाबू तिच्याकडून दहा रुपये घे.
हा आत्या बरी आहे ना? हा ती नाही आली काय? तिला बरा नाही.
मच्छर करतो ना.
कसं आहे, बरोबर आहे ना?
सो इथे छान असा बारा ज्योतिर्लिंगचा डेकोरेशन केलेला आहे. हे बघा, हा वैजनाथ, हा त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर, विश्वनाथ, पर मागे महाकालेश्वर, केदारनाथ, रामेश्वर, नागेश्वर, ओंकारेश्वर आणि सोमनाथ.
वजन टाक.
शालेन जाता का विचार ना त्याला.
तुम्ही बोलवले ना श्लोक, तिच्या मांडीवर बस. हे बघ असा बस, हे बघ असा, हे बघ जंप मार, जंप जंप मार, जंप मार, जंप मारून बस तिच्या मांडीवर.
नाही श्लोक, दूरच बस तिच्या.
केस का रे कापले? काय रे केस का कापले?
शालेन जाता का विचार ना.
शाळेत जातो का?
शाळेच्या टायमावर घरा आला तर
एक नंबर काम. हा
पाच दिवस झाला.
गेला नाही शाळेत? हा बरोबर आहे. काय रे गणपती आहे नमस्कार. अच्छा
तो लाज तो किती लाजते बघ बघून. वहिनी सांगते काय विषय आहे काय माहित बोलते.
श्रेयांश <laughs> आवाज दे कुठे तर आवाज दे.
ए डुगो डुगो डुगो,
डुगू
ए बाबा बाबा.
डुग्गू गुड्डू डुग्गू गुड्डू डुग्गू गुड्डू डुग्गू गुड्डू.
तुला पण बोलते का? तुला पण बोलते का बाबा?
हा, आत्या आहे ना? अरे आत्या आहे ना, ये ना. हा, बस बस, ऐका रे इथे, ऐका रे बघ. अरे काय तुला ऐका रे बघ. हा, थांब थांब थांब.
कारण मी हात लावता तर नको ना, तिने पप्पी घेतली तर बरं लाजला काय रे. आमचे फोटो काढून झाले. कुठं कुठे याचे पप्पा समोर पप्पी याचे. अजून एक अजून एक अजून एक अजून एक. सो चला आता आम्ही निघालो.
बारा अकरा वाजले.
Bye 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 bye
श्लोक.
bye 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 bye. तुम्हाला यांना
बायका डुकू बायका.
आम्ही गेलो ना बरा होल, कारण अभि नाचत होते आणि मी गाणी बंद केलं.
Bye bye.
हो ना डुगू, बाय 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 सगळ्यांना. आता बाय बाय.
इकडं बाबाला बघ, बाबा जरा यायचे ना.
हो
बाबा.
बाबा बाय बाय. हो सो चला आम्ही निघतो आता. तू येतो ना सोबत का रे? चल.
जा शाळेला सुट्ट्या घेतल्या ना पाच दिवस.
<laughs> पण भारी आयडिया केले.
भारी त्याने कडी लावतो बेडरूमची, बेडरूमची कडी लावतो. दोनशे तीनशे घेतल्याच खोलतो, तसा नाही खोलत.
हा एक नंबर. आता अमाऊंट वाढव, पाचशेची एकच नोट. <laughs> चला बाय बाय. ए चल बाय बाय नाही चल. <laughs> चला
केवढी मजा करशील तिची. ये.
चला. यांचा असाच असते, बाहेर निघतील ना परत बाता करीत बसतील. <laughs>
बाय डुगू. डुगू मला पण बाय कर. डुगू मला
हे बघ आता लागला हलवायला हात.
मला मला
मग अशी लाजला ना, आता हात हलवायला लागला.
ब्लँकेट दे, ब्लँकेट दे त्याला.
अरे वा, अरे बाबा
पहिला लाजला आणि आता बा.
मार टुकू मार. आई चल आई चल. तो हत्ती कुठे आहे? हत्ती
आते ठेवलेला
ठेवले का?
गाडी इथे समोरच आहे. चला आता जाऊया आम्ही. आम्हाला अजून भालला जायचं आहे, तर जातो आम्ही आता भालला.
काही बोलायला जागा नाही.
कोणला
अक्षयला.
बघला ना अक्षय भाऊ, काही सेटिंग लागली. <laughs> चेतन भाऊ कसा आहेस?
एकदम मजेत.
<laughs>
बरं झालं चला तुम्ही आले सगळेजण.
हो.
तरी किती वाजले? हा, पावणे बारा, पावणे बारा झाले, पण ठीक आहे ना, पावणे बारा आज तर जागरण आहे.
बारा.
हा, मग आज जागरण.
मग <laughs> काय ग,
नेहमीप्रमाणे आपला.
लाईट चालू होती ना मेंटल.
ऑटोमॅटिक बोलताना त्याला
आवाज देतो तो आवाज दे ना कुत्ता.
मला मला समजला तू लाईट बघूनच मोबाईल ते ऑटोमॅटिक आहे. ती कशी ना शेट लोकांची शेट गाडी असते, मोठी गाडी असते ना, तिला ऑटोमॅटिक असते सगळा.
ती मम्मीची गाडी, तू फक्त ड्रायव्हर त्याचा.
शेट लोकांची बोललो मी. मम्मी माझी आहे ना, मग मी शेट लोक शेट शेट मम्मीचा पोऱ्या.
हा मग ती मम्मी मम्मी माझी पण ना, उसका अर्धा हक मेरा है. तू फक्त तू फक्त तू फक्त ड्रायव्हर ये कोण वहिनी ड्रायव्हर बोल, वहिनी ड्रायव्हर बोल.
जा गपचूप चिरनेरला जा. पण घरा नेणार ना वहिनी, घरा नेणार नाही.
माझ्या दिरास मी ड्रायव्हर
अरे भाई माझ्या साईडच्या कोणीच नाही ग.
<laughs> वहिनी तुला एक चांगली जावं आणून दे चल.
माझी ननद आहे ना तुम्ही.
वहिनी तुला एक चांगली जावं आणून देतो चल.
वहिनी होय नंदच अशी बोलते का?
नाही नाही, माझी नंदच आहे तुम्ही पण.
हाय हाय हाय, तू कोणच्या बाजूच्या? हा वहिनी
दोन्ही मानवाचा वराडी
उपाशी रे त्या दोन्ही मांडवाचा वराडी. बाबू
जाऊ आता नाही
पहिलं का त्या जागी येणार मी.
कसा आहे दादा?
त्याने फोन केले का विचार?
राग एकदम मस्त.
<laughs>
आल्याबद्दल धन्यवाद.
त्याने होय
बाया
हा
फोन केले मला, मग तरी येलो ना
आम्ही नाही केला ना, आम्हाला बोलतो का आमच्या घरावर तुम्ही येत नाही तर आम्ही कशाला येऊ? आज आले बरोबर. हा मम्मी आज आले बरोबर.
हम्म. आणि हाय अक्षय भाऊच्या घरचा बाप्पा.
फायनली बाया पोहोचला आणि भक्ती जबरदस्ती आलेली आहे. आम्ही ती
येत नव्हती मला, मी नाही बोलते, मी नाही बर चल आपण आपण एकमेकांच्या इथे जायचं असते.
काय
हे बघ.
बाबो फुलजोरान कोणी जिंकल्यान, कोणी जिंकल्यान?
हे बाया यांना का आमचे छोटे पोर- हे बघ भक्ती, हे बघ ही आमच्या दादाची पोरगी आहे छोटी.
<laughs> तुझं नाव भक्ती आहे तरी तू सुंदर आहे.
हे बघ तुझं नाव काय भक्ती काय? काय नाव तुझं?
<laughs>
हे तुझं नाव काय ग?
नाव सांग ना.
हा अंशिका.
हंसिका.
चला दर्शन घ्या, बसा आया बसा. अंशिका
राहू दे टांगव तसं.
विपुलने मकर कशी बनवले? आंबोडे
मस्त वाटतं.
कोणी बनवले? मस्त ना.
ते मित्रांनी घेतलं टामोट्याचा.
आठ वर्ष
सो आता बारा वाजले आणि ते आरतीची तयारी चालू झालेली आहे.
नको का
आता आपण हा नाही ऑडिओ लगेच बोलता, हॅलो बोललो तुला आवाज नाही आला.
वो थोडासा लाजा ना मैं म्हणून.
त्या पण सांग ना सुद्धा.
ए मग सनी पण घेऊ शकते ना.
हा.
आम्हाला बी सुद्धा तो जोडीला असतो ना.
अरे ये रे.
खोटा.
अरे ये रे.
हे चला इथे. हे भाया याला आम्हाला याला दाखव पहिले, याला दोघींना.
या या आरतीला या.
लवकर ये, चला ये या.
चला, कोण येते माझ्यासोबत आरतीला?
ये लवकर ये, हे बघ मेन आहे ही भक्ती, ही मोठी भक्ती, छोटी भक्ती आणि ही पालू, ही पालू ही.
तुझं नाव पालू आहे मग.
चला घे मम्मी, तू घे, वेळ झाले घे. हे चल.
मोरया.
आरती ओवाळू भारती ओवाळू श्री गौरा जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती
तर करता पडलो प्रवाही ते तू
भक्ता लागे
संजीवनी जय देव जय देव.
केशापासून सोडी सोडी ओ पाशा आंबे
जय देव. मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेशी आता. सदा चांगली बुद्धी आम्हास द्यावी, मनी कल्पना दूर कुणाची नसावी, गुरुविन वाटेवरी संपदाई, नारायणाशी प्रार्थना. मोर्या मोर्या मी बायकाने, तुझीच सेवा करू काय जाणे.
आयुष्यात कोण कधी निघून जात, तुम्ही जाल कधी.
नाही, मी तिकडे ना, या गणपतीला या बी ज्याला त्याला कमेंट करतात की मेली का काय.
दरवर्षी येत जा.
मेली का काय असं वाटलं त्यांना.
जरा खरंच वाटेल तर नाही गेली तर त्याला खरोखर वाटत की तुम्ही
नाही, खरंच मी पण जाणता ना, लोक बोलले असतील खरोखर मेली का काय.
नाही जे.
मी देत सारखा फोटो लावून मोठा. अरे, मजा असते ना काही आणि काही बाकी काही नेणार नाही. हे कान इथंच राहणार आहे.
खाली हात आहे ते. हा.
बाप देऊन ठेवा आता.
मापू देऊन टेबल जातच.
माझ्या देऊन ठेवून.
नाही का सनी? जिथं जाता तिथं एन्जॉय.
अगं जाम जाम. आता आम्ही लिटरली मगाशी नाही राहू द्या.
यांची जीवा ना मी तर दादा
नाही. आणि तुम्ही बोलके आहात ना, मी त्यांना अजून मजा आहे.
ही लेकरान म्हणून मी
बोलके आहात त्याला अजून मजा असते.
मजा असते.
तर ते बायाला पटत नाही लगेच लाकडा कोणाचा फुटला असता.
वाटलं तुला.
आपलं करू भाकरी आपण आपलं खा थंडा दे, थंडा बर्फाचा का थंडा.
बाबा पाणी द्या. नको.
नाही नाही आम्ही तर जाम बोलके बाबा, सगळ्यांच्या हास्य मजे जाम आम्ही.
पाच
नाही,
बोल आता, तू का गप झाली मम्मी?
तिला भीती वाटली असते सनी.
ऐका ऐका ऐका, मुका बऱ्या माणूस असतो तो काय करतो?
हा यो याच्यासारखा
यो चाच भाऊ मुका
तो आपला आपला आहे, तो आहे आपला.
यो बा.
तो बोलच नाही काही.
पण त्याची जर बोलला ना कोणी त्याला वाटलं मला
हा
हो खरी गोष्ट.
गोष्ट खरी. म्हणून आता आपण बोलकी आहे, आपले आवाज आहे, बोलकी आहेत, आपण कशाला नाही हाय ते आपल्या
जबा, जबा.
हा
चालवायचं.
गोड बनवून घ्यायचं मग.
मग
सनी याला पोर बघा का, याला पोर बघा ना कुठं असं लगरी पांगली झालं राम. त्याला बघा, त्याला चेहरा बघून जा.
ती विषय तो विषयच करू नका.
नाही नाही
आपल्या घरी पण तसंच झाला. तो याचा येतो ना, काय त्याचं नाव,
कोण?
तू सांगशील
प्रणय.
तो बोलता मला, हा.
तेव्हा समजा ना. प्रणयला प्रणयला तर
तो बोलता मावशी बोलता मला, बोलता पोरी बघ.
सनी भात तुला सनी
नको रे बाबा, या भानगडीत मी नाही पडत बरं.
नाही पण तो बघा त्या त्याला बघा याला याला तुला भाजी नाही घेतली मी उलट.
मग बोलतो भाईला काय बघ. मी आपली बोललो का बघ, भाईला ना करायचं लग्न असलं ना त्याला टोटा नाही भरला, लगेच कोण ना कोण उभा राहील. हा का?
असा कसा तुम्ही बोलता बघा झाला का झाला.
हा तर नाही नाही त्याला नुसतं बोललं ना का भाईचं लग्न करायचं आहे ते अमुक अमुक टायमाला
हा
अरे दोन वर्ष होली सांगतो आम्ही त्याच कुठे येतात ती.
तरी येल येल होय. तर मी कशी करतो बरं बघ, आता समजा मोठी पोर आहेत तिथं मस्करी करायची नाही कुठल्या तरी गोष्टीची.
बस बोला. हा हा
तो पोरगा ही पोरगी आहे, मस्करी करायची नाही.
हो खरी गोष्ट.
बस एवढाच शब्द बोलली मी. आईला माझं यो अन्न देवा शपथ मरण मी जाताना घरी.
अण्णा मग पुढच्या सीटवर बसा.
आणि आणि ऐका, जरी मेलो तरी यांच्यावर काही येणार नाही, यांच्यावर काहीच येणार नाही.
नाही तर ओलाला पाठवा.
अक्षय बाजूने ओलाला पाठवा बोलते.
ए नाही तर आता तू कॅपलाच लोक ओलालाच पाठवतात तुला आता तू.
माझी आहेत, मी यांच्या जर मेली किंवा यांची कार मेली यांना कोणीच काय बोलणार नाही. माझी या चिमण्याला यांना कोणाच नाही, नाही कोण नाही दोष नाही देणार, कारण जीव आहे माझा आणि त्यांचा माझ्यावर.
मग आम्ही गाणी टाकू ना, गाणी टाकू. चिमन पाखरांनो कुठे याला याला पोरगी बघा.
पोरीचा विषय झाला की तुम्ही विषय बदलताय.
नको ग बाय, मी तर
अरे
अरे म्हणजे पोरी आमचा काला बोलत असा.
मला पोर बघायचा विषय झाला का विषय बदलतात.
मी याच्यात,
ए काला बोलतो
नाही नाही तुला
पण मी याच्यात आहेच नाही,
बघा कोपऱ्यावरचा म्हणजे आमचा पोरा काला, तुम्ही असं चुकीचं का काय
मी याच्यात आहेच नाही,
अरे कोण?
हा तुम्ही होतो कोपऱ्यावर वाईट वाटला ना त्याला.
नाही आहे मी याच्यात लग्न बिग्न.
अरे मावशी लग्न करायचं त्याचा
हो पण मी जमवायलाच नाही ना,
मग
मी या कामात
अरे पण
तुला म्हणजे तुला
आहेच नाही ना.
असा
बोल तुला
पण तुझ्या
नसतो म्हणजे
बोलत
ओळखीमध्ये कोणी असेल असा?
ए नाही नाही सनी बोलायला तर म्हणजे बघता कुठं असली तर
हो आवरा तर बोलायचं होतं.
त्याला
माझ्यासाठी थोडा कोण थांबून राहणार आहे,
जो थांब याला काय आता
याला
माझ्यावर थोडा कोणी आहे.
वेटिंगच आहे.
आणि त्याला नेलता एक ठिकाणी ता याला नेलता एक ठिकाणी तांब्या फेकलाय त्या अंगावर.
ही मजाच चाललेली आहे, दुसरं काय नाही, कोणी कोणावर नाही.
तांब्या फेकला पोर बघा येतो का?
तांब्या फेकला बोलते अंगावर.
पोर बघला आणि पोर गाडी करते आणि कुत्र्याच्या अंगावरच गाडी होती.
मगाशी तुम्ही सगळ्यांना रील्स पाठवले, पोर बघायला येते ना मला तांबे पाठवले सगळ्यांना सगळं.
कशावरनं माहिती का? पोर बघून निघाला ना, पोर बघून त्यांच्या गा- त्यांच्या अंगावर कुत्रा बसला, त्याच्या कुत्र्याच्या अंगावरच गाडी नेली यांनी.
ह्यो पोर बघा त्याचा कुत्रा त्याच्या अंगणात कुत्रा बसलेला, त्याच्या अंगावर
कुत्र्याच्या अंगावर तर मला आलं नाही आला, आला. पोरीचा भाऊच नाही आला, आला. कुत्र्याला पोर बघायला येतं, त्यांच्या दादा इथे टंग मार, त्यांचा कुत्रा बसले त्याच्या आणखी गाडी अंगावर
अक्षय ती मुगाची भाजी ना लय भारी.
मग खरंच
कुत्र्याच्या अंगावर निघाली.
मा शपथ आता अशी पोरं तांब्याना फेकतील ना
आतमध्ये गेलेच ना त्याची घरात जाय ना त्याच्या मला जा बघितलं
मग मेला का तो?
ते आरती करतील अशी.
मेला.
पडलं मी ना बघायला कुत्र्याला.
खरं असू दे खोटं असू दे, हसून बोलून कमी झाला की नाही?
दुसरा
दुसरा सांगत होता त्याची चुकी रस्त्याने बसली होती.
मग कुत्र्याची.
त्या बरोबर, त्या कुत्र्याला कोणी रस्त्याने बसायला चांगला.
हे पण
आता तुला काय सांगू अक्षय, आम्ही त्या बोलत होतो.
ना बाईचा लगीन करायला घेतल्यावर सगळं ना सांग पोरदा पण चेतनला नको सांगू.
हा.
हे पण आता कसं करा बाया, आता कसं करा, मावशीला ओला कॅप मध्ये ते म्हणतो जाणार मारेल बोलते मग तिला कॅप मध्ये
ड्रायव्हिंग करा.
नक्की तुमची गाडी कॅपच्या मागे ठेवा.
नाही मग यांच्या यांच्या घरी किंवा यांच्या गाडी कुठे पण झालं काय तर नाही, यांच्यावर आरोप येणारच नाही.
तर बघ, गाडीलाच येते.
अरे वा, नाही आरोप येणार. आम्ही मायले की आहेत. आज आम्ही मी काय केलं ना, हे बघ यांच्या लहानपणी यांना सांभाळले मी, तरी पण जीव पण केलाय, मला फिरवतात, यांच्या आरोप येणार नाही.
कानांचा मग मी काय म्हणता ना म्हणून देव बघ पहिले घराण्याला कोणाला विचारतात, देव देव बघायला तुला विचारतात, देव बघायला कोणाला विचारतात?
काय
तुम्ही आहात ह्यो मान, तुम्ही जाऊ नका कुठे, पण त्याला वाटतं मेली तुम्ही असं वाटतं
मावशी कुठे हो? नाही खरी गोष्ट झाली हा स्वतः दुसरी बोलते.
ना.
नाही खरी गोष्ट आहे ही. आणि कमेंट बमेंट झाला, सगळी विचारतात सासू असू ना एकीमेकीला ना
हम्म.
नाही पण तो
मावशी काही
हम्म?
चेहरा विरा हसरा एकदम मस्त.
तो बोलतो मावशी काही दिसत नाही बोलतो गेली नाही.
गीता मावशी बोलली.
आता काय कोण बोलेल नाही बोलेल, आता विचारते जरा दुसरी असं मावशी गणपती आणायला जायचं आहे, मी आलो नाही.
सिंगारीच मम्मी तसं ना बघा बसून झाला ना चेहरा पण एकदम स्माईल हसरा एकदम.
माझ्या मामाची सुननी ना पोराने गाडी घालून नेली मला शिमग्याला, मी पळून आले आणि यो बोलतो मी पण आलो.
रात्री बोललो ना का मावशी शंभर टक्के रागान तुमची तुम्ही जा.
मावशी माझी सख्खी सख्खी अशी जोडलेली नाही, एवढी
ओके. हा
या शब्दावर पावर होती हा.
पोती बिती डुटली गोदऱ्या ती मी सुकट टाकायला गेलो ना त्याच्या लक्षात येऊन भुसभुस भुस पडला तो मित्राचा.
हा हो रे ए ए मम्मी
या पोरांसंग केले
आई यू कुठे विषयला
ए मम्मी तुमची जुनी माणसा
जरी मेलो तरी यांच्यावर येणार नाही कोण, नाही यांच्यावर आणणार नाही, कधीच आरोप नाही येणार नाही का बाय?
नाही नाही
ए जेव सनी भाऊ कवरा जेवते का तू जेव
नाही सगळ्यांचा विश्वास आहे. मग
नाही ना ना बोलकी बी जाम आहे तुम्ही असता रे बोलकी बोलल्या
दस
मग आता काय करू, असं बिचारा देवाने पण असंच हे केला, मग काय करू?
स्वतःच असते.
नाही चेहरा होणार बी ना मावशी वापस.
हा
एकच बोलले.
मला काय बोलतात, हे अन्न आहे माझ्या घरी जर असं ऐक ऐक तर कोणीच तरी ना असा जरी आला ना तर त्याला बघणार असतं का क- करणार असतं देवाला माहित.
यो अन्न दहावीला बरोबर होतो, यो इथं अन्न आम्ही नाही.
मग आपण जर असा राहिला, उभा राहिला का बाई तुमच्या घर बघितलं ना, तुमच्या देवही दिसते, देवता दिसत तुमच्यात,
काय दिसत?
नाही नाही ना, अरे
देवा शपथ आहे ना. काय मग
नाही तर हसला खरं प्रत्येकाचं हसत.
नाही खरंच नाही का आहे ना आहे.
तो राजा कपूरला तू हसायला लागला.
हे बघ कोण लक्षात ठेव, जीवदानी मी तुला जीवदानी सांग, मी तुला आज बी तुला सांगता जेवणावरती बसल्या
तुला कसं त्याच्याकडे बघत होतो तो हसतो म्हणून
आई मी पण येते त्यात.
मग
मी बोलतो ना जास्त त्याच्यावर
ते नाही नाही राहू दे, मी तुला तुला उत्तर देतो बघ. दोन्हीकडे ना देव माणसामध्ये मंदिरामध्ये कोणच माहिती आहे का?
मग हो ना हो ना
देव आहेत ना हे फक्त तिथं देव नाही, देव कुठं माहिती आहे? तिथं मनाला शांती लाभण्यासाठी त्या मूर्ती आहेत आणि देव फक्त माणसामध्ये शोधा.
हा
तसं आम्ही तुम्हाला बघून
हो ना हो हो.
देवी शोधली.
जाणील त्याचा आहे, मानील त्याचा आहे, समजल त्याचा आहे, नाही तर सगळी दुनिया नाही आहे.
म्हणून माणसं ना तर हाय हाय लागल नाही ना हाय लागल त्याला, म्हणजे मानला त्याला देवच आहे ना शेवटी, माणसामध्ये देवच
मग
हो मग हो ना.
लक्षात ठेवा. हा मग मी खरी गोष्ट आहे, देव मंदिरामध्ये देवच नाही, मनाला शांती लागण्यासाठी
कसा सिरियसली बोलते
हो
आणि बाकीचा माणसामध्ये देवच
बघ. आता हसेल बघा खाली मान घालील ना.
देव
आता हसेल बघा खाली मान घालून.
नाही. नाही काय सब सिरियसली बोलतो,
बरोबर आहे.
असा
त्याचा वाईट वाटला.
कशाचा नाही नाही मग तू काय कर तुम्हाला मग आई यो अन्न, यो पण अन्न ना, त्याच्यात तेल आहे, मीठ आहे, मसाला आहे, मिरची आहे,
अन्न अन्न तुम्ही यो अन्न तो वडा यो वडा त्याला हा बघा बटाटा आहे, बटाटा आहे ना
बटाटा
सगळं आहे त्याच्यात.
मेन.
तो अन्न आहे तो पण.
बटाटा ना बेसन मेन आहे.
मला माहित नव्हतं तुम्ही कशा जुन्या आहात ना मावशी.
अरे जेव तू, जेव जेव.
आपण काय म्हणतात, ती माणसं ती माणसं स्त्री आणि पुरुष दोनच आहेत ना, स्त्री आणि पुरुष.
हम्म. आपली
माणसाचं सगळं सगळं एकच, दुनियाचा जात कोणी असू दे एकच, रक्त मक्त साशा सुशा सगळा सगळं आहे की नाही एकच, स्त्री आणि पुरुष,
ते ज्ञान अरे मावशीला पाहिजे.
मा
बाई आणि पुरुष हीच जात आहे.
मावशी खरोखर मावशी तू एकटी का जात ना कुठं?
जातो पहिला पासन फिरल्या मी, पण मला कोणी असा हात नाही लावलेला.
हो डोक्यात चादर तर सोना चोरता येतं जाऊ
सोन्यान भरलेला असू तरी नाही, नाही सोन्यान भरलेला असू तरी नाही. घरातनं चोरतील, घरातनं चोरतील, घरात एवढा सोना गेला पण मला नाही.
जातो कुठं जातो कुठं म्हणजे बायांचे कसे एकटी जातं का मावशी म्हणजे कशी सोना बिना घालून?
हा हो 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 हो
हा बघा रे आता
बिल्डिंग लावायला तशी आम्हाला
नाही नाही पण नाही कोणी धक्का लावला. हे परवाच्या दिवशी मी आलो तर ते बाबा रिक्षा इथून पडलाय
हिला म्हशाला ती आणलीच ना फुला शेंडा तो त्या येण्या त्या भारी व्हाईट वाल्या.
मी जलती मशाला नाही तो तो डान्स केला
हा नाही अशी जुनी माणसा पजन का बघते
बाय.
मा
तो मेला, तो मेला पहिले
सो चला आता बाहेरून आमची मैफिल इकडे रंगलेली.
आता सगळी गेले, आता जागरण संपला आता.
जन्माचा नवरा, तो माझ्या पोटी आला. तो कोण सोडणारच नाही. परत परत
हो आणि आमची मैफिल आमची मैफिल कितीला उठते बघा, दोन वाजता.
नवरा म्हणजे ती आता मेली ते असंच झाला का नाही. तर तो पोटी गोजे आले माझ्या पोरी, म्हणजे आज जेवतो जेवतो असं बोलायचं नाही, जेवणाला यायचं मी जाम अनुभव घेतला.
तरी यांचं बाता संपत नाही अजून. तुम्ही का तरी फुरसत मध्ये भेटा ना.
पूर्ण रात्र बसू.
हा <laughs> चलो आता निघतो घरी जायला.
मस्त आहे मी.
माझी नेली नवऱ्यानी येणी.
नाही, ती याची प्लास्टिकची, पण ती ती कोमानाच नाही जास्त. ते मोबाईल
म्हणजे तुम्ही मजाक पण करताना सजाक पण करतात.
अरे मरशील माझ्यासोबत एक दिवस राहिली ना, तुझं केस आवरून तिकडं वाकडं तिकडे होती साप.
चला मग.
नाही नाही,
देवानं मी सांगतो ना, माझी तोंडाला जरा
तू बोल, मी गुगल पे करता. मला एक डायलॉग सांगला मला सगळी ज्या जे लोक भेटतात ती बोलतात की बोलते तर लोकांशी बोलतात की बोलते समोरची मरतील पण तू ना मरशील.
या बघ या.
मग मी का बोललो आहे माहितीये का, तर आधवाला आलेली मावशी कधी मरत नाही, समोरची मरतील म्हणजे तू हसवणारी आहेस.
हम्म.
नाही मरायला मी पण आले नाही.
जुना शब्द आदवाला
नाही रे बाबा, मी पण आज नाही उद्या मरणारच आहे, पण का असं
माराचा आहे. दोन तीन कानाचा आंप देऊन टाक.
<laughs>
तुला कलून लागे कलुलेला तुला वाटलेला तर कलुलेली तर तुझा ठेवला तो बाजूला तो आंप दे. हा
इथे कुठे बांधून ठेव ना, मना फोन करून ठेव सांग.
चल बस. हा चला बा- बाया गुड night.
हा चलो, bye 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 bye.
चलो ये, अरे चल वहिनी ये घरी आमच्या घरी.
ना आता येऊ ना आम्ही.
चल ये.
चल भाऊ, बाय बाय.
चल बाय बाय, भेटू.
हा <laughs>
आल्याबद्दल धन्यवाद. वेलात वेल काढून वेलात वेल काढून आल्याबद्दल धन्यवाद.
यांना सांगायचं दोघांना कसं काय ते
Welcome.
आरामात.
नको, मी नाही कोणता अंदाज सांगू शकत.
या बघ.
तू काय सांग.
तुम्ही तुझा
नाही म्हणजे ती बाई येत आलीच जर ना तर मग मी तिला सांगन.
काय
माझं वय किती?
मला प मन ना नंबर पत्ता.
तरी अंदाज अंदाज एक अंदाज
आता काय अंदाज बोलू मी तीस. <laughs>
तीस
बारीक, अजून बारीक आहे.
पंचवीस वा लागले आता त्याला.
सांगू नका शपथ.
नाही बारीकच आहे, मोठा हे नाही झालेला.
किती किती असेल अंदाज?
तर ना ती आलीच जर देवाच्या कृपाने ना,
ए वय कोणतं सांगायचं नसतो कधी.
नाही नाही
मम्मी तुझा वय का?
नाही सांगायला लागतं, नाही सांग, नाही सांगायला लागतं,
कोणता
मम्मीचा तुझा वय का?
सांगायला लागतं. मग मी तेच सांगतो ना, माझ्या आईसनी जर हॉस्पिटलमध्ये जन्म दिला असता तिथनं असता ना लिवलेला कुठंतरी.
माहित नाही.
तिला तरी
तर जुनी लोकांना हॉस्पिटल
आता
कमायला.
तेव्हा हॉस्पिटल नव्हतं ना.
नको, तू अंदाज सांग सर.
जरी.
तर गाईज आता फायनली घरी पोचलो आणि आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतो. आज आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या मेंबर आहेत सोनल पाटील, त्यांच्या मुलाचा म्हणजे उत्कर्षचा वाढदिवस आहे. सो उत्कर्षला माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.